नमस्कार. 266 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा मी निवडणूक निर्णय अधिकारी. उद्या दिनांक 23 नोव्हेंबर, उद्या मतमोजणीचा दिवस आहे. 266 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, कुवारबाव, रत्नागिरी या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी व्यवस्था अशी केलेली आहे की EVMची जी मतमोजणी आहे त्यासाठी 14 टेबल्स आहेत. त्याचबरोबर 5 टेबल ही पोस्टल बॅलेटची मतमोजणीसाठी स्वतंत्र ठेवण्यात आलेले आहेत आणि एक टेबल जो आहे तो ETPBSची जी मतमोजणी आहे त्याच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. साधारण बरोबर 8 वाजता ही पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवातीला सुरू होईल आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर 8:30 वाजता ही EVMची मतमोजणी सुरू केली जाणार आहे. या प्रत्येक टेबलवर मतमोजणीचे एक पर्यवेक्षक असतील, मतमोजणी एक सहाय्यक असतील, त्याचबरोबर मायक्रो ऑब्झर्वर देखील असतील आणि अशा पद्धतीनं सर्व मनुष्यबळ ह्या मतमोजणीसाठी उपलब्ध राहणार आहेत. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 352 मतदान केंद्र आहेत. तर त्यामुळं EVMची मतमोजणी जी आहे तर 26 राऊंडमध्ये ही मतमोजणी पूर्ण केली जाणार आहे. त्याचबरोबर पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. एक DYSP, 4 police निरीक्षक, API PSI 20 आणि 300पेक्षा अधिक पोलीस बंदोबस्त हा मतमोजणीच्या साठी उपलब्ध राहणार आहे. त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वाहतुकीची व्यवस्था देखील केलेली आहे. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना देखील स्वतंत्र जागा ह्या पार्किंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं 26 फेऱ्यामध्ये रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी ही सुरळीतपणे पार पाडली जाणार आहे आणि प्रशासनाकडून पूर्ण तयारी झालेली आहे.
तर किती स्टाफ असेल तरी?
टेबलचा स्टाफ मी आपल्याला सांगितलं की एक पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक आणि मायक्रो ऑब्झर्वर अशा पद्धतीनं आहे. पण त्या व्यतिरिक्त प्रत्येक ठिकाणचा हा स्टाफ, सिलिंगचा स्टाफ वेगळा आहे, स्ट्रॉंग रूमचा स्टाफ वेगळा आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ 204 इतके कर्मचारी या काउंटिंगमध्ये व्यस्त राहणार आहेत. पूर्ण
एका फेरीमध्ये साधारण किती मतांची मोजणी होईल?
नाही, 14 केंद्र जे आहेत तर ती 14 केंद्र ही पहिल्या फेरीमध्ये होतील. अशी 14च्या पटीत या 26 फेऱ्या पूर्ण केली जाणार आहेत.